मित्रांनो नमस्कार. बाल हक्क संरक्षण आयोग नवी दिल्ली यांच्याकडून आलेलं महत्त्वपूर्ण असं एक निवेदन आहे, जे निवेदन विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणारं असं आहे. बालकांचे पहिले द्विवार्षिक नियतकालिक या आयोगाकडून प्रकाशित केलं जाणार आहे. त्यानिमित्ताने विविध प्रकारच्या स्पर्धा त्यांनी आयोजित केलेल्या आहेत. मित्रांनो, त्यासाठी बाल संरक्षण आयोग नवी दिल्ली यांनी कोविड-19 महामारीचे दुसरे वर्ष आणि त्यामुळे भारतीय उपखंडात बालकांचे शिक्षण व बालपण यावर आलेला व्यत्यय संबंधी लेख किंवा चित्रे पाठवण्याबाबत सूचित केलेले आहे. विद्यार्थ्यांना विविध विषयावर त्यांना आलेले अनुभव त्या संदर्भामधील लेख किंवा चित्रे पाठवण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कोविड-19 कालावधीतील अनुभव, आव्हाने आणि धोके. दुसरा विषय आहे कोविड-19 कालावधीतील ऑनलाईन शिक्षणाचे अनुभव. आणि तिसरा आहे कोविड-19 कालावधी विद्यार्थ्यांच्या सुलभ अध्ययनासाठी प्रभावी सूचना आणि उपाय. चौथा आहे कोविड-19 संदर्भात इतर सूचना व अभिप्राय. मित्रांनो, लेखनासाठी तुम्हाला याही गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. विद्यार्थ्यांचे लेखन कविता, कथा, लेख, निबंध इत्यादी स्वरूपात असलं पाहिजे. त्याच्यासाठी शब्दमर्यादा आहे 400 ते 500 शब्द आहे. हा लेख तुम्हाला फक्त वर्ड डॉक्युमेंट्स अपलोड करता येईल. त्यासाठी विद्यार्थ्यांना आपले आईवडील, पालक, शिक्षक यांचे सहकार्य घेता येईल. लेखन विद्यार्थ्यांचे स्वतः लिहिलेले असावे, अन्यत्र कोठेही कॉपी केलेले असू नये. तसेच ते यापूर्वी कोठे प्रकाशित झालेले असू नये याची खबरदारी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांचे लेखन हिंदी किंवा इंग्रजी भाषेत असावे. सर्वोत्तम 6 लेख विद्यार्थ्यांच्या मासिकाच्या पुढील आवृत्तीत प्रकाशित करण्यात येतील. लेखन हिंदी भाषेतील त्याचा अनुवाद इंग्रजीत करण्यात येईल. विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, वय, संपर्क क्रमांक आणि शाळा, महाविद्यालय यांच्या लेखावर मेलमध्ये उल्लेख असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चित्रकला स्पर्धेसाठी तुम्हाला A4 आणि A3 कागद वापरायचा आहे. JPEG फॉर्मॅटमध्ये हे चित्र तुम्हाला अपलोड करावयाचं आहे. या सदरील स्पर्धेसाठी विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, वय, संपर्क क्रमांक आणि शाळा, महाविद्यालय यांच्या लेखावर पाठवण्यात येणाऱ्या मेलमध्ये उल्लेख असावा. चित्रालाच विद्यार्थ्याने स्वतःचे नाव दिलेले असावे. उदाहरणार्थ गणेश.jpeg किंवा PNG. मित्रांनो, सदरील नियतकालिकासाठी 18 वर्षाखालील विद्यार्थ्यांना सहभाग नोंदवता येईल. विद्यार्थ्यांनी 2 गटात विभागणी करण्यात येणार आहे. पहिला गट असेल 10 वर्षाखालील विद्यार्थी गट, दुसरा असेल 11 ते 18 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचा गट. विद्यार्थ्यांना त्यांचे लेख childrenfirst.jocl@gmail.com या ईमेल IDवर पाठवायचे आहेत. त्याची अंतिम तारीख आहे 31 मार्च 2022. विद्यार्थ्यांनी पाठवलेले लेख, चित्र यांचा विद्यार्थ्यांचे नाव, वय, संस्था यास कुठेही कोणत्याही स्वरूपात प्रकाशित करण्याचा अधिकार बाल हक्क संरक्षण आयोगाला असणार आहे. त्यामुळे त्याचीही काळजी तुम्ही घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या ईमेलवर तुम्हाला हे सर्व पाठवायचं आहे त्याचा ईमेल मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी देत आहे, त्यावर तुम्ही घेऊन सविस्तर तुमचे लेख आणि चित्र पाठवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या स्पर्धेसाठी भरघोस अशी पारितोषिकं ठेवण्यात आलेले आहेत, तर तुम्ही यामध्ये सहभागी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.